नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती वसतिगृहामध्ये सुरक्षा रक्षक, अधीक्षक, सफाई कर्मचारी यासारख्या पदांची भरती निघालेली होती आणि जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची पात्र यादी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरला असेल, पुरुष महिला कोणी पण, तर आता जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला पुढील प्रक्रिया काय करावी लागेल हे पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला Amravati dot G O V dot in he G website आहे या साईटवर तुम्हाला जावं लागेल. या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला हे जी नोटीस दिसत आहे या नोटीसवर क्लिक करायचं आणि नोटीसवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अनाउन्समेंटवर क्लिक करायचं. ठीक आहे, अनाउन्समेंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे eligible and ineligible list of contractual post of superintendent, clerk, peon, sweeper and security guard. ठीक आहे, तर या ठिकाणी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे, जे विद्यार्थी अपात्र झालेले आहे यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, बघा यामध्ये सुपरिटेंडंट महिलाची पण जागा होती, क्लर्क महिला, पिऊन महिला, सफाईगार महिला आणि सिक्युरिटी गार्ड पुरुष. फक्त पुरुषासाठी सिक्युरिटी गार्डचीच पोस्ट होती. तर तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टची पी डी एफ डाउनलोड करायची. समजा तुम्ही जर महिला शिपाई यासाठी अर्ज भरला असेल तर शिपाईवर क्लिक करायचं, हे जे पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा या ठिकाणी alpsankyankh मुलीच्या वसतिगृहातील शिपाई कंत्राटी एकच पद होतं. या पदाकरिता जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे प्राप्त झालेल्या अर्जाची पात्र अपात्र यादी. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, मूळ कागदपत्र तपासणीकरिता पात्र अपात्र. ठीक आहे, म्हणजे जे विद्यार्थी कागदपत्रासाठी पात्र झालेले आहे का या ठिकाणी दिलेलं आहे आणि अपात्र करण्याचे कारण. तर या ठिकाणी बघा पात्र जे पात्र आहे त्यांची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे, जे महिला अपात्र आहे त्यांची या ठिकाणी अपात्र दिलेलं काय कारण आहे तर अनुभव नाही, अधिवास प्रमाणपत्र नाही, हे कारण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा पुरुष उमेदवार असल्याचे अपात्र, पुरुष उमेदवारांनी पण शिपाईसाठी अर्ज भरला होता. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुमची सतरा फरवरीला कागदपत्र पडताळणी होणार आहे दहा वाजता. ठीक आहे, पत्ता दिला जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे तुम्हाला हजर राहावं लागेल. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. सतरा फरवरीची तारीख दिलेली आहे. नंतर आपण यादी डाउनलोड करू सिक्युरिटी गार्ड मेलची. तर या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड मेलची यादी लावण्यात आलेली आहे. एकूण जागा चारच होत्या.
ठीक आहे. तर या ठिकाणी चौवेचाळीस पुरुष पात्र केलेले आहे आणि बाकीचे पुरुष अपात्र केलेले आहे. ठीक आहे. अनुभव नाही, अनुभव नाही, जास्त अपात्र या ठिकाणी केलेले आहे. आणि याची पण सतरा फरवरीलाच कागदपत्र पडताळणी होणार आहे सकाळी दहा वाजतापासून. तर तुम्हाला संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करावं लागेल आणि यादी चेक करून तुम्ही दिलेल्या तारखेवर दिलेल्या पत्त्यावर कागदपत्र सोबत घेऊन जायचे, वरील पण सोबत घेऊन जायचे आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की तुमची पी डी एफ तुमचा निकाल कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे. Amravati dot G O dot in he G website आहे, या साईटवर जायचं, नोटीसवर क्लिक करायचं आणि अनाउन्समेंटवर क्लिक करायचं आणि सर्वात खाली यायचं. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत आहे superintendent women, clerk women, peon women, sweeper women, security guard male. तर तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरला त्या पोस्टवर क्लिक करायचं, तुमचं नाव यादीमध्ये चेक करायचं आणि दिलेल्या तारखेवर कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. तर लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांचे कागदपत्र पडताळणी होणार आहे. तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल, दिलेल्या तारखेवर आपले संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि तिच्या एक सेट झेरॉक्स प्रतीचा सोबत घेऊन जायचा. ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की पी डी एफ तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करता येणार आहे. तर ते खूप महत्त्वाचं होता. शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.